हक्काचा मिळाला आमच्यावर तुला काय आहे मेहरबानी नाही तो आमच्या हक्काचा आहे काय आमच्या हक्काचं मिळणार आहे आम्हाला या देशामध्ये जेवढं काही मिळणार आहे ते सगळं आमच्या मालकीचं आहे असं भारताच्या स्वतःला समाजवाद सांगतोय तो समाजवाद नावाचा शब्द असा आहे की हे लोकांच्या मालकीचं आहे लोकांना मिळालं पाहिजे समाज मिळालं पाहिजे भारताच्या संविधानानं दिलेला आहे आम्हाला मेहरबानी नाही आहे राबवण्यासाठी दिलाय जिथण्यासाठी नाही आणि स्वतःचा प्रचार करण्यासाठी नाही आमच्या पैसा आमची परत कळकळीची विनंती आहे की जिथे शब्द बदलले जावेत मोदी सरकारच्या ऐवजी या ठिकाणी भारत सरकारची आम्ही असं म्हटलं गेलं जाईल पाहिजे आणि लक्षात घ्या तुमच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला विरोध केला नाहीये तुम्हाला उद्या हे ज्यावेळेला आम्ही बोलतोय त्यावेळेला प्रश्नाची उत्तर अधिकारांना देता आली नाही वरिष्ठाचं नाव सांगत राहिले पण आम्हाला विरोध करण्यासाठी हे भाजपची लोक आली कारण काय आमच्या गावातील लोक ज्यावेळेला विरोध करतायत बोलतायत ही भाजपची दोन लोकांच्या ही भाजपची दोन लोक म्हणतायत आमची गाडी अडवली का भाजपच्या बापाची गाडी आहे का आणि दुसरी गोष्ट आम्हाला म्हणतात की त्यांच्यावर केस करा ही तुमची जबाबदारी आहे ना तुम्हाला जरा अडचण वाटतंय तुम्हाला जर अडचण वाटते आमची मागणी हेच आहे की भाजपच्या नावानं चालणार नाही भाजपच्या पदा इथं हस्तक्षेप करायला चालणार नाही दुसरी गोष्ट जी काही तुम्हाला योजना पोहोचवायची आहे की नावावरती कोसुली पाहिजे आणि सरकारी नावावर बोस सरकारी खर्चात न करत असाल तर सरकारचाच प्रचार केला गेला पाहिजे व्यक्तीचा प्रचार करणं शक्य नाही व्यक्तीचा प्रचार करणं हे कितीच गोष्ट आहे तिथं सेल्फी स्टँड उभी केले गेले आहेत मोदींचा प्रचार करण्यासाठी हे आमच्या गावामध्ये असणार नाही आज नाव राजवर्भव शोभारामचं संविधान अभ्यासक संविधान संवादक म्हणून गेल्या महाराष्ट्रावर काम करते आणि दुसरी गोष्ट संविधानाच्या विरोधात ज्या चार यंत्रणा काम करतायत संविधानाच्या विरोधात ज्या जनतेने लोक वागतायत यंत्रणेमध्ये हस्तक्षेप पण नाही आमची जबाबदारी संविधानातला आर्टिकल एक्कावन्न क मधला पहिला मुद्दा जो संविधानाचा आदर करणं आणि हस्तक्षेप करणं हा महत्वाची मुद्द्या घेऊन हे आम्ही लोकांच्याकडून कोटायचं नेतृत्व राजवर्भूर शोभारामचं एक मंडळ जिवंत मंडळ उद्योग we